पितृपक्ष 2025 तारीख आणि कालावधी. सुरुवात 7 सप्टेंबर 2025, वार रविवार, पूर्णिमा श्राद्ध. समाप्ती 21 सप्टेंबर 2025, वार रविवार, सर्वपितृ अमावस्या. आपण यामध्ये पुढील गोष्टी पाहणार आहोत, जसे की पितृपक्ष म्हणजे काय, पितृपक्ष का साजरा केला जातो, पितृपक्षातील प्रमुख कर्मे, पितृपक्षामध्ये काय करावे, पितृपक्षामध्ये काय करू नये, पितृपक्षाचे धार्मिक महत्त्व. पितृपक्ष म्हणजे काय? पितृपक्ष हा हिंदू पंचांगानुसार भाद्रपद पौर्णिमेनंतरच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे भाद्रपद कृष्ण प्रतिपदा ते अश्विन अमावस्या या काळात येतो. या काळाला महालय श्राद्ध किंवा श्राद्ध पक्ष असेही म्हणतात. हा कालावधी साधारणतः 15 दिवसाचा असतो. पितृपक्ष का साजरा केला जातो? आपले पूर्वज म्हणजेच पितर आपल्यावर ऋण ठेवून जातात. त्यांचं स्मरण व तृप्ती करण्यासाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदान केले जाते. श्रद्धेने केलेल्या या कर्मामुळे पितर समाधानी होतात आणि वंशजाचा आशीर्वाद देतात. मान्यता आहे की या काळात पितर पृथ्वीवर येतात आणि त्यांच्या वंशजाकडून श्रद्धाची अपेक्षा करतात. पितृपक्षातील प्रमुख कर्मे: श्राद्ध, तर्पण, पिंडदान आणि दानधर्म. श्राद्ध यात भात, तूप, तीळ, पाणी अर्पण करून पितरांना तृप्त केले जाते. तर्पण यात पाण्यात काळे तीळ टाकून पूर्वजांना अर्पण करून तृप्त केले जाते. पिंडदान तांदूळाचे पिंड करून पितरांना अर्पण केले जाते. दानधर्म ब्राह्मणांना भोजन, अन्नधान्य, वस्त्र, दक्षिणा देऊन तृप्त करावे. या पितृपक्षामध्ये काय करावे? दररोज सकाळी स्नान करून सूर्याला अर्घ्य द्यावे. पितरांना तर्पण करावे. गरीब ब्राह्मण किंवा गरजूंना अन्नदान व वस्त्रदान करावे. शक्य असल्यास पिंडदान करावे.
काय करू नये? नवीन कामाची सुरुवात, जसे की लग्न, साखरपुडा, गृहप्रवेश, सोन्याची खरेदी, शुभ कार्य या काळात टाळावेत. शक्य असल्यास मांसाहार, मद्यपान, तिखट, उग्र पदार्थ खाणे वर्ज्य करावे. पितृपक्षाचे धार्मिक महत्त्व. श्रद्धेने केलेले श्राद्ध हे थेट पितरांपर्यंत पोचते असे मानले जाते. पितर तृप्त झाल्यास वंशजाच्या आयुष्यात आरोग्य, समृद्धी, सुखशांती येते. ज्यांनी पितृकर्म केले नाही त्यांच्यावर पितृदोष येऊ शकतो असे ग्रंथात नमूद आहे. दिनांक आणि श्राद्ध प्रकार डिस्क्रिप्शनमध्ये दिल्या आहेत.